मित्रांनो, कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये सूरजला कधीच प्रायोरिटीवर ठेवत नाही बी टीम. त्यांना असं वाटतं की सूरज जबाबदारी उचलू शकत नाही जी कॅप्टन्सीची आहे, त्याला टास्क समजत नाही. पण मित्रांनो, प्रत्येक वेळेस सूरजने स्वतःला प्रूव्ह केलं आहे. बी टीम फक्त वोटसाठी आणि नॉमिनेशनसाठी, मेजॉरिटीसाठी सूरजचा वापर करत आहे. पण प्रत्येक टास्कमध्ये खेळून स्वतःला प्रूव्ह करून जेव्हा सूरज शेवटच्या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये उभा राहतो, स्वतःला प्रूव्ह करतो त्या रेसमध्ये, तेव्हा बी टीम त्याला सपोर्ट करत नाही. बी टीम त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करते आणि आत्ता सूरजलासुद्धा गेम समजायला लागला आहे. सूरज आता कंटाळला ह्या टीममध्ये राहून आणि सूरज असं म्हणतो की मी आता एकटा खेळणार. तर त्यावर पॅडी भाऊ त्याला म्हणतात की तू एकटा कसा खेळणार, तुला टीमची गरज लागणार, तुला सगळ्या वोटची गरज लागणार, असं त्याला घाबरवतात. पण मला असं वाटतं आता सूरजने एकटं खेळायला पाहिजे आणि कॅप्टन्सीमध्ये आता सूरजनेच कॅप्टन व्हायला पाहिजे, कारण का अंकिता आणि वर्षाताई आता कॅप्टन झाले आहेत आणि जान्हवीला आता एकच आठवडा झालेला आहे जो ती आता चांगला गेम खेळते, तर तिला अजून उशीर लागेल. त्यामुळे जान्हवीला तर कॅप्टन करायचा प्रश्न येत नाही सध्या तरी. आता सूरजच एक प्रायोरिटीवर आहे, पण ही बी टीम चौथ्या नंबरवर ठेवते कॅप्टन्सीसाठी सूरजला, तर हे मला अजिबात पटत नाही आहे. हे तुम्हाला किती पटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मते वर्षाताई, अंकिता, जान्हवी आणि सूरज यामध्ये कोण कॅप्टन झाला पाहिजे या आठवड्याचा, कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर वाटतं की सूरजने यावेळेस माघार घेतली नाही पाहिजे आणि त्यांनी लढलं पाहिजे कॅप्टनशिपसाठी, तर सूरजच कॅप्टन झाला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि बिग बॉसच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा अपडेट्स पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.